नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. जत्रेला गेल्यावर आकाश पाळण्यात बसणे हा प्रत्येकाचा आवडीचा घटक असतो. आत्ताही कोणत्याही अम्युजमेंट पार्कमध्ये आपण गेलोत तर प्रत्येकाला आकाश पाळण्यात बसणे आवडते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आकाश पाळण्यात बसणे किती रिस्की आहे, त्यामुळे लोकांचा जीव धोक्यात येतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये काही लोक मनोरंजन पार्कमध्ये आनंदाने डोलत होते, तेव्हा अचानक आकाश पाळणा हवेत अडकला आणि त्यात बसलेल्या लोकांचा मृत्यू झाला. ते उलटे लटकत राहिले. बराच वेळ झाल्यावर अनेक लोक उंचावरून खाली पडू लागले. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की एक स्विंग पूर्णपणे गोलाकार आहे, ज्यावर लोक बसलेले आहेत. हा आकाश पाळणा वरपासून खालपर्यंत वर्तुळाकार गतीने फिरतो, परंतु तो मध्येच हवेत अडकला. स्विंग हवेत अडकल्याने बराच वेळ लोक हवेत उलटे लटकत राहिले. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.